तर मित्रांनो, राज्य सरकारमार्फत सोयाबीन कापूस अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे कापूस आणि सोयाबीन अनुदान दिलं जाणार आहे. दोन हेक्टरपर्यंत मर्यादा असणार आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. हा फॉर्म भरून दिल्यानंतर तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये दोन दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायचा, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. फॉर्म कोठे भरून द्यायचा, फॉर्म कसा मिळेल, याची प्रिंट कशी घ्यायची, संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, बघितलं तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यामार्फत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा नमुना अर्ज देण्यात आलेला आहे. या नमुना अर्जानुसार तुम्हाला जवळच्या तलाठी कार्यालयाकडे हा नमुना अर्ज भरून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति हेक्टरी सोयाबीन अनुदान मिळेल आणि पाच हजार रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी कापूस अनुदान मिळेल. म्हणजे जर तुम्ही दोन हेक्टर कापूस लागवड केलेली असेल तर दहा हजार रुपये आणि जर तुम्ही दोन हेक्टर सोयाबीन लागवड केलेली असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये असे या ठिकाणी वीस हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात. आता लक्षात ठेवायचं या ठिकाणी हा विषय, हा जो संबंधित अर्ज आहे तुम्हाला तलाठी कार्यालयाकडे भरून द्यायचा आहे. आता कोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत लक्षात ठेवायचे. या अगोदरच्या जी आरमध्ये ई पीक पाहणी करणारेच फक्त शेतकरी लो वर्ग जे आहेत पात्र होते. मात्र राज्य सरकारने आता घोषणा केल्यामुळे आता ई पीक पाहणीची अटसुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे सरसगट शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी विषय बघितला तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा विषय असेल आणि या ठिकाणी त्यांनी संदर्भातील कृषी विभागाकडचा शासन निर्णय या ठिकाणी जे आहे त्यांनी संदर्भामध्ये दिलेला आहे. आता या ठिकाणी हा जो पैसा आहे तुम्हाला थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांना आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्याच्याकडून घेण्यात येणारी संमती पत्राचा नमुना तसेच खातेधारकांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी खाली देण्यात आलेले, तो तुम्हाला भरून द्यायचा आहे. आता या ठिकाणी खाली यायचं आहे. यामध्ये सर्वात अगोदरचा जो असेल तो असेल संमतीपत्र. आता या ठिकाणी या पी डी एफची तुम्हाला झेरॉक्स काढायची आहे आणि तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील सही करणार. तर या ठिकाणी तुम्हाला खाली यायचंय. खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे, गाव टाकायचं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आडनावासह या ठिकाणी जे आहेत इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. तुम्हाला इंग्रजीमध्ये सुद्धा लिहिण्याची आव आवड असेल तर इंग्रजीमध्ये सुद्धा लिहू शकता, मराठीमध्ये लिहायचं असेल तर मराठीमध्ये सुद्धा लिहू शकता. या ठिकाणी तुमचं पहिलं नाव टाकायचे, जे आधार कार्डवर पहिले नाव आहेत ते टाकायचे, तुमचं मधलं नाव टाकायचे, आडनाव टाकायचे. इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही सेम याच प्रकारे लिहू शकता. आणि या ठिकाणी तुमचा आधार नंबर, आधार नंबर जो आहे तुम्हाला इंग्लिशमधून लिहायचा आहे. शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला इंग्लिशमधून लिहून टाका.
या दोन गोष्टी करा. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी दिनांक टाकायचं आहे आणि या ठिकाणी अर्जदारांची सही आणि नाव या ठिकाणी लिहायचं आहे. वरी सही करा, खाली संपूर्ण नाव लिहा, अर्जदार कोण आहे त्यांचं. ठीक आहे. संबंधित कृषी सहाय्यकांची संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक. आता या ठिकाणी जे आहेत सामाजिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यामुळे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आहात, तालुका कोणता आहे तुमचं, गाव कोणतं आहे आणि तुमचं खाते क्रमांक लक्षात ठेवायचे. खाते क्रमांक म्हणजे तुमचं बँकेचं खाते क्रमांक द्यावायचं नाही, तो तुम्हाला या ठिकाणी तुमच्या सातबारावरचा खाते क्रमांक द्यायचा आहे, तो या ठिकाणी द्या. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संबंधीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खातेदारासह या ठिकाणी जर तुमचं जॉईंट खातं असेल किंवा तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर त्याच्यासाठीचा हा संबंधी पत्र आहे. या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, संपूर्ण नाव मराठी इंग्रजीमध्ये टाका. खातेधारकांचा आधार नंबर या ठिकाणी टाका आणि खातेधारकांचा मोबाईल नंबर. जर सामायिक क्षेत्र असेल तर एकाच खातेधारकाच्या खात्यावर हे पैसे येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला सामायिक क्षेत्रामध्ये कोणकोणते नाव आहेत ते या ठिकाणी टाका. जसं की तुमचे तीन भाऊ आहेत तुम्ही आणि तिन्ही भाव भावांचे या ठिकाणी नाव टाकायचे, तिन्ही भावांची या ठिकाणी सही घ्यायची आहे आणि या ठिकाणी सही घेतल्यानंतर हे संबंधित कृषी सहाय्यकांचे नाव आणि दिनांकासह या ठिकाणी असेल. आता हा जो फॉर्म आहे तुम्हाला संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे द्यायचा आहे किंवा तलाठी कार्यालयाकडे देऊ शकता. दोन जागी तुम्ही हा फॉर्म भरून देऊ शकता. आता या फॉर्मची प्रिंट तुम्हाला जे आहे टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेले, त्या ठिकाणी येऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर जा आमच्या, त्या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म भेटेल. फॉर्म भेटल्यानंतर याची प्रिंट काढा आणि सही करा. काय नॉर्मल फॉर्म भरायचे, फक्त नाव असेल तुमचं, आधार नंबर असेल आणि मोबाईल नंबर असेल या बाबीच भरायचा आहे. आणि जर संबंध सामायिक खातेदार असेल तर त्यांची तुम्हाला नाव आहे आणि आधार नंबर टाकायचे, एवढंच भरायचं आहे. तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हा फॉर्म भरून दिल्यानंतर तुम्हाला तुमचे जे अनुदानाची रक्कम आहे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. हे जे पैसे तुम्हाला आधार नंबरवर ट्रान्सफर करण्यात येणार आहे, त्यामुळे आधार नंबर योग्यरित्या भरा, जेणेकरून ते पैसे तुमच्या थेट आधार लिंकिंग बँक खात्यामध्ये जमा होतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.